नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण तेवीस ऑक्टोबरला हरभरं पेरलो होतं आणि आजच्यानं ह्या प्लॉटला जवळपास त्र्याण्णव दिवस झाले तर आणि आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार कारण की आपण सांगितलं की राज्यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून असं सांगितलं पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की ज्यांचं हरभरं काढायचा असेल त्यांनी काय करा एक तारखेपर्यंत काढून घ्या ज्यांचा कांदा काढणी चालू एक तारखेपर्यंत काढून घ्या कारण की दोन फेब्रुवारी थोडं हवामान खराब होणार आहे म्हणून वातावरणात बदल होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर सध्या म्हणजे आज तेवीस पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडेच म्हणजे काय होणार आहे हवामान कोरडच राहणार आहे दिवसात थोडं ऊन तापणार आहे म्हणून ह्या अंदाज काय झालं की तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो एक सगळ्यांना माहीत असं म्हणून एक सगळ्यांनी लक्षातच घ्यायचं संक्रांत झाले संक्रांत झाल्याच्या नंतर संक्रांतीला नेमकं तिळ तिळाचे लाडू असतात तर तुम्हाला एक सांगतो जसं मध्ये तिळा तिळातिळाप्रमाणे असं उन्हामध्ये वाढ होत जाते म्हणून हे मध्ये पूर्वीच आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगितलं तसं संक्रांतीपासून ऊन कमी कमी होत ऊन वाढत जातं तिळातिळांना ऊन वाढतं आणि थंडी कमी होत जाते म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर चौदा जानेवारीपासून दरवर्षी हे लक्षात घ्यायचं पण त्याच्यानंतर सांगतो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे तेवीस जानेवारी तेवीस जानेवारीपासून एक फेब्रुवारी पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे रात्रीला थंड लागणार आहे पण दिवसामध्ये थोडा उन्हाचा चटका जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणे तुम्ही काय करा एक तारखेपर्यंत काढून घ्या बऱ्याच शेतकऱ्याचे था हरभरे देखील आले त्यांना सांगतो की तुम्ही एक तारखेपर्यंत काढून घ्या दोन तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडं खराब वातावरण होणार आहे म्हणजे आबाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सांगायचं की झालं तर दोन आणि तीन तारखेला राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून एक माहीत असं म्हणून हे अंदाज देत आहे आणखी दोन तीन दिवसांना डिटेल्स सांगणार आहे पण तुम्हाला एक निस्तर माहिती असतं म्हणून हे सांगत आहे राज्यामध्ये एक फेब्रुवारी पर्यंत हवामान हो कोडे पण आता दोन तीन तारखेला थोडं ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता